सांगली जिल्ह्यातील भिलवडीत अल्पवयीन मुलीचा बलात्कार करून खून केल्याच्या प्रकरणाविरोधात पलूस तालुक्यातील भिलवडी, अंकलखोप, माळवाडी, धनगाव आणि परिसरात संतापाची लाट आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज भिलवडीसह पाच गावांमध्ये बंद पुकारण्यात आलाय. तसंच आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी गावकऱ्यांनी भिलवडी पोलीस ठाण्यालाच घेराव घातलाय. या घटनेच्या निषेधार्थ भिलवडी इथे मूक मोर्चा काढण्यात आलाय. त्यामुळे भिलवडीत तणावाची स्थिती आहे. या पार्श्वभूमीवर भिलवडीत मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.
श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त करायचे असेल.
ज्या पद्धतीनं कोपर्डीची घटना घडलेली होती, अगदी त्याच पद्धतीची घटना सांगली जिल्ह्यात आजपर्यंत कधीच घडलेली नव्हती. ती घटना आज सांगली जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. महाराष्ट्रातली ही दुसरी घटना आहे. मला हे गृह खात्याचं खूप मोठं अपयश वाटतंय. खरं तर अशा घटना वारंवार घडत आहेत. याला ठोस भूमिका, ठोस पावलं या सरकारने उचलणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मी पोलिसांना सुद्धा विनंती करेन की कुणाचाही दबाव, कसलाही दबाव न बाळगता अतिशय निपक्षपातीपणानं त्यांनी चौकशी करून त्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी पोलिसांनी प्रयत्न केला पाहिजे.
बलात्कार करून खून केल्याची गंभीर अशी घटना घडलेली आहे. त्या अनुषंगानं तपासाची सगळी सूत्र आणि चक्र फिरायला लागलेली आहेत आणि कालपासून S P, additional S P Bhilwadi या ठिकाणी कॅम्प करून आहेत. त्या परिसरातले, त्याच्या आसपासचे जेवढे काही संशयित आहेत त्यांची विचारपूस सुरू केलेली आहे. आतापर्यंत चार संशयित ताब्यात घेण्यात आलेले आहेत, त्यांची विचारपूस सुरू आहे. अजून आम्ही कोणत्याही कन्क्लुजनला आलेलो नाही आहे.